नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. शाकाहारी जेवण म्हटलं की काहीतरी गोडाचा पदार्थ हा आलाच. प्रत्येकाच्या घरी बनवली जाणारी अगदी सहज सोपी आणि पटकन होणारी प्रत्येकाला आवडणारी चविष्ट अशी शेवयाची खीर कशी बनवायची ते पाहायची आहे. आजकाल मार्केटमध्ये शेवयाच्या खीर बनवण्यासाठी शेवया विकत भेटतात, त्यातही तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्या घरी ज्या असतात त्याही वापरू शकतात. मी माझ्याकडे ज्या घरी शेवया होत्या त्या वापरून त्याची खीर बनवत आहे. तुम्ही ते पाहू शकता काय काय साहित्य घेतले. शेवया घेतलेल्या आहेत, साखर थोडीशी घेतलेली आहे, वेलची पूड घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे आवडतात ते, थोडंसं केशर घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे. आपल्याला खीरसाठी तूप तर लागणारच आहे. त्या खीर बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला या ज्या शेवया आहेत छान अशा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. शक्यतो खीर बनवताना तूप थोडंसं जास्तच वापरायचं आणि शेवया ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायच्या आहेत आणि त्याही मंद गॅसवरती भाजायच्या आहेत. शेवया ज्या आहेत त्या मंद गॅसवरती चांगल्या जर भाजल्या गेल्या तरच खीर छान अशी चविष्ट बनते. गोडाचा पदार्थ कोणताही बनवत असताना कढई घेताना तुम्ही जाड बुडाचीच घ्यायची आहे आणि मंद गॅसवरती भाजल्या तर एकसारख्या भाजल्या जातात, त्या करपत नाहीत आणि जास्त तुपामध्ये भाजल्या तर त्या आणखी रुचकर लागतात. तुम्ही ते पाहू शकता शेवयाला एकसारखा असा ब्राऊन कलर आलेला आहे, एकसारख्या शेवया आपल्या भाजलेल्या आहेत. तुम्ही तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी थोडंसं दूधही मिक्स करू शकता. मी यामध्ये साधारणतः दीड ग्लास दूध घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धे दूध अर्धे पाणीही घेऊ शकता, परंतु दुधात जरी खीर बनवली तर चवीला छान लागते म्हणून मी दीड ग्लास त्यामध्ये दूध घातलेलं आहे. आणि गरम दूध त्यामध्ये घालायचं आहे, थंड दूध घालायचं नाही. मोठे दोन चमचे साखर घातलेले आहे. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. मला काही ही खीर जास्त गोडसर बनवायची नव्हती म्हणून त्यामध्ये मी दोन चमचे साखर घातलेले आहे. मोठे दोन चमचे साखर असेल तर खीर गोड बनते, जास्त गोडसर ही खायला नाही आवडत, त्यामुळे दोन चमचे ठीक आहे साखर. थोडंसं केशर मी घातलेलं आहे. खिरीला छान असा कलर येण्यासाठी तुम्ही थोडंसं दुधात थोडंसं दुधात भिजवूनही केसर घालू शकता, परंतु मी वरूनच घातलेलं आहे. थोडीशी वेलची पूड त्यामध्ये घालायची आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही तुपामध्ये तळून घेऊनही घालू शकता. मी असेच वरून घातलेले आहेत. थोडेसे सुरुवातीला तुपामध्ये तळून घेतले तर दाताखाली असं क्रंची लागतात. त्यामध्ये शेवया घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि थोड्या वेळासाठी ही खीर शिजू द्यायची आहे. शेवया जसजशा दुधामध्ये शिजल्या जातील तसतशी खीर आपली घट्टसर होईल. आपल्याला ज्या प्रमाणात घट्टसर जशी बनवायची आहे तशी तुम्ही बनवू शकता. खीर जर जास्तच घट्टसर झाली तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं गरम दूध ॲड करू शकता.
तुम्ही इथे पाहू शकता चपातीबरोबर खाण्यासाठी अशी मला दाटसर ठेवायची होती म्हणून मी अशा पद्धतीने दाटसर ठेवलेली आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपली शेवयाची खीर तयार आहे. अशा पद्धतीने शेवयाची खीर नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.